आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण 17वं, सुहृदांचे हृदगत याचा भाग तिसरा, कचोपाख्यान. मागे दृष्टिक्षेपही न करता मी तडक खोलीत येऊन स्वस्थ पडून राहिलो. आमच्या भाषणाच्या अखेरी अखेरीस जिज्ञासू प्रेक्षकगण जमा झाला होता, पण संभाषणाचा समारोप झाल्यानं काय काय अशी कावकाव सुरू झाली आणि आम्हीही पडल्या पडल्या काही नाही हो, उगीच काहीतरी अशी भांबावल्यासारखी उत्तरं देत होतो. असो, यावेळी मी छोटी गीता हातात घेऊन पडलो होतो, पण गीतेकडं माझं लक्ष कितपत होतं भगवान जाणे. त्यावेळी माझ्या अंगात कचदेवाचा पूर्ण संचार झाला होता. मागल्याच रविवारी विद्याहरण पाहून आलो होतो. आरामाच्या मार्गानं संजीवनीची प्राप्ती करून घेण्याचं भाग्य जरी विधात्यानं माझ्या ललाटी लिहिलं नसलं तरी उग्र तपश्चर्येचा खडतर मार्ग मला काही कोणी बंद केला नाही. आणि भक्तांच्या भक्तीला पावण्याचं ब्रीद त्या शंकरानं तुझ्या पक्षपाती पित्याप्रमाणे जोपर्यंत सोडलं नाही तोपर्यंत मी संजीवनीचा नाद का सोडीन? तो महेश माझा पाठीराखा आहे. अनाथ नरतपा तारक भोला या देवयानीला उद्देशून काढलेल्या गुरुपुत्र कचाच्या बाणेदार उद्गारांनी माझ्या हृदयात तांडव नृत्य मांडलं होतं. इतक्यात हळूच दार किलकिल करून मामा आत आले. त्यांच्या हातात एक जाडजूड पुस्तक होतं. आत येता येताच ते म्हणाले, मी येऊ का आत? व्यत्यय नाही ना येणार तुमच्या वाचनात? मी आता राग देई मना शांततेला या स्थितीप्रत येऊ लागलो होतो. तशात हे वाक्य ऐकून मी पूर्ण भानावर आलो. कुणी माझ्याकडं आलं असता आपल्याच व्यवसायात गर्क आहे असं भासवण्याचा चढेल दुढाचार्यपणा माझ्यात कधीच नसल्यामुळे मी उत्तरलो, या या, विचारावयाचं काय त्यात? हे असं चालायचंच. शिळोप्याच्या वेळी वेळ घालवायची सुगम साधनं आहेत ही आमची. मामा म्हणतात, मघाशी तुम्ही रामभाऊंवर उखडलेत. मी मध्येच त्यांना म्हटलं, छे छे, भलतंच काहीतरी, त्यांना काय माझं घोडं मारलंय थोडंच. पण तुम्ही आत्ताच संप्रदायाची आण की कायसं सांगितलं त्यावरून त्याचंच करणं बरोबर आहे, मला पटलं म्हणतो ना. जाऊ द्या ते आता. ते हातातून काय आणलं आहात ते वाचा थोडंसं.
मामा म्हणाले, तुम्ही काय वाचता आहात? मी म्हटलं, गीता वाचतो केव्हा केव्हा. मामा म्हणतात, समजतो का सारा अर्थ की आपलं उगीच? मी म्हटलं, उगीच वाचायला मी काय पागल आहे? वाच्यार्थ समजतो. गूढार्थ संबंधी म्हणाल तर मी त्याच्या फारसा पाठीच लागलोच नाही. शिवाय रहस्य समजलं नाही म्हणून वाचन कशाला सोडायला हवं? आणि समजणारे तरी कोण कुणाला सांगायला बसलेत? जो तो आपल्याच मोठेपणाच्या तोऱ्यात. काय समजेल ते समजेल. वाचा की काय आणलंय आहात त्यातलं. पुढे त्यांनी हे शब्दे वीण संवादिजे वगैरे एक दोन ओव्या वाचल्या आणि त्याचा अर्थही सांगण्याचा प्रयत्न केला. माझं लक्ष आपलं यथातथाच होतं, पण होला हो देण्यास मी चुकत नव्हतो. मामांनी पुस्तक बंद करून म्हटलं, हे असं आहे, एकदम समजावयाचं नाही, सतत अभ्यास पाहिजे. मी म्हटलं, ते खरंच, तरीसुद्धा थोडं थोडं समजलं. मामा म्हणतात, <laughs> मग आता सांगा पाहू, रामभाऊवरचा राग गेला की नाही तो? मी म्हटलं, <laughs> गेला गेला गेला, त्रिवार गेला. पण मी म्हणतो, तुमच्यासारख्या महानुभावांनी सामान्य जनांच्या रागलोभाची पर्वाच करू नये. मामा उठून गेले. शेजारच्या डिबेटिंग क्लबात काका केशवरावांच्या कडाक्याच्या भांडणाची चर्चा होत होती. तोंडी जाहिराती जोरात फडकत होत्या. बिचाऱ्यांनी आमचा संवाद अगदीच निसुट्टा ऐकलेला, तेव्हा तर्क काढण्याशिवाय मार्गच नव्हता. इतक्यात आम्ही दोघंही तिथं गेलो. प्रेक्षकांचे तर्कवितर्क ऐकून आम्हास हसूच आवरेना. काकाची समजूत काढण्याकरता केशवराव पुन्हा त्यांच्याकडे गेले होते असा सूर निघाला. आम्ही परोपरीनं सांगितलं की हे भांडण नव्हे, व्यावहारिक तर नव्हेच नव्हे. मी म्हटलं, माझंच चुकलं होतं, त्यांचं बरोबर आहे. तेवढ्यात नाना म्हणाले, माझंच चुकलं म्हणा ना, माझा आपला पराभव झाला असं का होईना. ते ऐकून श्रोत्यांचं समाधान होण्याऐवजी औत्सुक्य दुणावलं मात्र. त्यांना वाटलं हे काय गहन आणि गूढ. पण जगाच्या समाधानाचा मक्ता आम्ही घेतला नसल्यानं आणि आता निद्रादेवीचं मोहपटल आमच्या डोळ्यावर चढू लागल्यामुळे सिद्ध साधकपणाचा प्रपंच आटोपता घेऊन आम्ही स्वस्थानी परतलो. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग उद्या ऐकूया. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.